ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन तीस मार्च ज्या घरात शांती त्या घरात भगवंताची वस्ती गृहस्थाश्रमासारखा आश्रम दुसरा नाही खास नीती धर्माचे रक्षण यासाठीच विवाहाचे कारण ज्या घरात राहते शांती त्या घरात भगवंताची वस्ती कृतीवर मनुष्याची परीक्षा जैसी वासावर पदार्थाची परीक्षा કોના કરાવા ઘ ઐસે વાગા જગાત આપણ કર્યા સંભાવિત ન કધી વેરાશ વ્યવહાર હાથ દેલ ખાસ વ્યવહારીલ કરાવા પ્રયત્ન પ્રપંચાત ન પડુ દયા ન્યુન રોગાની ભીતિ ન ઠેવાવી ચિત્તી રોગાલા ઉપચાર કરા જરી બહુતરી કષ્ટી ન હોવું દિત્ત आपत इष्ट सखे सज्जन यांचे राखावे समाधान परी न व्हावे त्यांचे अधीन सर्वांशी राहावे प्रेमाने चित्त दुश्चित्त न व्हावे कशाने आपलेपणा ठेवला जेथे प्रेम लागत असे तिथे ज्या घरात स्वार्थाचे मान बळावले तेथे समाधानाचे मान कमी झाले मन राखता आले तरच प्रत्येकाला सुख लागले सुखाने नांदावे नवरा बायकोने राम आणावा ध्यानी, दोघांनी राहावे प्रेमाने सदा वागावे आनंदाने एकमेकांनी दुसऱ्यास दुःख होईल असे न करावे काळजी वाटेल असे न वागावे घरातील माणूस मार्गाने चुकले त्यास प्रायश्चित्त हवे खरे पडते नसावे जन्माचे तेवढ्या पुरते असावे साचे एखाद्याचे हातूर करू नये असे कर्म झाले तरी त्याला सुधारण्याच्या मार्गाने सर्वांनी वागावे आचरण शुद्ध असावे एक व्रत सांभाळावे प्राण गेला तरी परद्वार करू नये कोणतेही व्यसन करू नये नीच संगत धरू नये भलते काम करू नये गृहछिद्र कोणा सांगू नये आपला बोज आपण घालवू नये विश्वासघात कोणाचा करू नये परदुःखे हसू नये देहदुःखे त्रासू नये केला उपकार बोलू नये मुला सांभाळून राहावे प्रपंचात कधी उदास न व्हावे प्रेमाने वागावे सर्वांशी सुख राही निस्वार्थापाशी आई वडिलांची आज्ञा पाळावी चांगल्याची संगत धरावी अभ्यासात लक्ष ठेवून राहावे भगवंताचे नामस्मरण करावे न माना नामान साधन जैसे पती पतिव्रतेस पती प्रमाण न मानावे सत्य जाने राम होईल अंकित हेच साधू संतांचे बोल कोणीही न मानावे फोल बोधवाक्य कोणतेही काम करीत असता राखावी मनाची शांती जय श्रीराम